हॅलो नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर 2 दिवसापूर्वी मी भावाच्या लग्नाचा व्हिडिओ अपलोड केला होता. तर हा ब्लॉग आहे त्याच्या सत्यनारायणच्या पूजेचा. तर सकाळी मस्त असं आम्ही रांगोळी वगैरे घातली आणि पूजा वगैरे झाली सत्यनारायणची, मस्त जेवण केलं, गप्पा गोष्टी केल्या आणि दुपारी भजनी मंडळ आलं होतं, म्हणजे भजन होतं. म्हणजे माझे मावशाप्पा जे आहेत ते माळकरी आहेत, त्यांनी भजनी मंडळ आयोजित केलं होतं. गावचीच भजनी मंडळ आहे, खूप छान भजन करतात ते, खूप मस्त. तर तुम्ही पुढे बघालच.
आत वाढ हो.
आत्महत्या कित्या मी ह्या इथल्या आणि ह्या गावातल्या आणि
होय, लय आत वाढच म्हणला. हा हा गावात दोन आहेत आमच्या गावात.
हा, आमच्या वल्ल्यात आमच्या गावात वाढ त्या लय भारी करीत.
हा, वाढायच्या. हो, लय भारी ते दांडग्या दांडग्या पोऱ्या. ते बी हरी पडतात.
तर खरी मजा तर आत्ता आहे. रात्री वाजले होते 12, मे बी 12 12:30 वाजले होते. तर आपण रोजचं डेली रुटीन तर असतं, झोपायचं, जेवायचं, झोपायचं. तर मावशी वगैरे बोलली की आपण रात्री काय तर संगीत खुर्ची किंवा दुसरा खेळ खेळू वगैरे. मग संगीत खुर्चीचं नियोजन केलं मावशीने वगैरे. तर हा माईकवर बोलतो हा हा आहे माझा 2 नंबर भाऊ, म्हणजे मावशीचा मुलगा. आणि ब्लू कलरचं शर्ट दिसते, स्पीकरवर हात ठेवून उभा आहे, तो माझा मोठा भाऊ आहे सचिन दादा. आणि छोट्या भावाचं आता लग्न झालं आहे. म्हणजे हे तिघंही भाऊ आर्मीमध्ये आहेत, तिघंही भाऊ. म्हणजे मला प्राऊड फिलिंग होतं, म्हणजे भाऊ आर्मीमध्ये आहेत.
तरी स्पर्धकांनी आपले त्वरित नाव नोंद करावे.
हां.
नाव नोंद करावे सचिन चौगुले.
तर आम्ही संगीत खुर्चीचं म्हणजे नियोजन झालं, सगळं झालं. तर पुढे तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ, तर तुम्हाला खरंच हसायला येईल, एवढा भारी व्हिडिओ आहे पुढे.
751 रुपये. प्रथम बक्षीस 751 रुपये. तरी आमचे ज्येष्ठ भ्राता सचिन चौगुले यांना नम्र विनंती आहे, त्यांच्या
तरी ते चेअरवर जे बसलेत ते माझे मोठे मामा आहेत. मामा कधीच वस्ती राहिले नाहीत कुठेच, तर पहिल्यांदा आमच्यासोबत ते मामा वस्ती राहिले होते मजा करण्यासाठी. आणि बाजूला बसले ते माझ्या मावशीच्या नंदा आणि माझी आजी, म्हणजे माझ्या मामाची आई आणि माझी आई वगैरे बसलेत सगळे.
हा चला, ज्योती चौगुले यांची एंट्री झालेली आहे मोठ्या सुनेची.
आम्ही गुळ खाऊन येणार, जिंको किंवा हरू.
तोंड गोड नेहमी.
तर खूप भारी वाटत होतं. लग्नाचं घर होतं, म्हणजे पूजा वगैरे झाली होती, पण मंडप वगैरे होता, त्यामुळे खूप मस्त वाटत होतं असं वातावरण. आणि रात्रीचे वाजले होते कमीत कमी 12 12:30 वाजले होते. त्या टायमाला आम्ही संगीत खुर्ची खेळत होतो. आणि मावशीचं घर रोडच्या साईडला होतं, म्हणजे गल्लीत वगैरे नव्हतं, त्यामुळे बरं झालं, कारण माईकचा आवाज वगैरे लोकांना त्रास नाही झाला तेवढा.
Once more, once more.
Anita Chougule यांना आम्ही विनंती करीत आहे, 1 किलो निरमा पावडर तिथे ठेवा.
ए रे, काय गे रे बाबा.
बोलू नको.
होय, पहिला सांगशील की नाही?
भांडी धुवून घेणार.
नवरदेवाचं स्वागत करावं.
हा हा हा, स्वतःच स्वागत स्वतः.
आता
अयो.
हा.
येथे एकत्रित होण्याचं
फक्त चालणे आणि खुर्चीवर बसणे.
हा.
तर इथे संगीत खुर्चीला सुरुवात झाली आहे बऱ्याच वेळानंतर, म्हणजे हसी मजाक ह्याची त्याची वाट बघून. <laughs> तर मी तर दुसऱ्या तिसऱ्याच राऊंडमध्ये आऊट झालेली आहे. मी पण एका काळात खेळायची, म्हणजे जेव्हा गणपतीमध्ये वगैरे लहान असताना तेव्हा मी फर्स्ट विनर वगैरे राहायची, तर आवडायचं त्यावेळेस. तर खूप मजा आली आम्हाला. तर हे काही संपत नव्हतं, हे हळू गाणं बंद करायचे वगैरे आणि मस्ती मजाक चालला होता, सिरियस नव्हते कोणी. खूप मजा केली आम्ही, खूप म्हणजे खूपच जास्त मजा केली. तर ही माझी मम्मी आहे, <laughs> ही पण खूप अशी हे आहे, म्हणजे खेळण्यात एकदम एक्सपर्ट आहे. हळूहळू हळू चालते, शेवटपर्यंत तिसरा नंबरच घेतला हिने, शेवटी हारली नाही शेवटपर्यंत.
ए, ढकलून ढकलून बसवलं का मग?
शेवटी फायनल विनर झालेला आहे भाऊ, म्हणजे ज्याचं लग्न झालं, नवरदेव, नवीन नवीन नवरदेव <laughs> तो इथे विनर झालेला आहे. आणि त्याला प्राईज काय मिळाले, म्हणजे प्राईजसोबत शाल म्हणून कशाचा सत्कार म्हणजे समारंभ केला आहे त्याचं तुम्ही पुढं नक्की बघा, तुम्ही खूप हसाल.
करावे
लकी चार्म आहे, जर कालच येले मग बक्षीस मिळालं की.
नम्र विनंती.
<laughs>
त्यांच्याकडून बक्षीस वितरण होऊ दे. जरा खांब्याच्या तिकडे जावा.
तर इथे माझ्या बहिणीने शॉल म्हणून, म्हणजे शॉल का भेटत नव्हतं तिला, तर तिने कुर्त्यावरची म्हणजे नवरदेवाच्या कुर्त्यावरची पॅन्टच आणली. <laughs> तिने जेव्हा ओपन करून सगळ्यांना दाखवलं ना, एवढं हसलो ना आम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज पण येत असेल, खूप हसलो आम्ही असं. आणि ते असं वाटत पण होतं की असं पॅन्ट वाटलीच नाही, ती <laughs> शॉलच वाटते तो.
ऐक, ए, खरंच ते शॉल वाटायले, शॉल वाटायले परफेक्ट.
ते सगळं केलं तुम्ही.
छान दिसतं की एवढं.
या स्पर्धेचं नियोजन करायला उपाध्यक्षकडे आहे.
तर मामा म्हणताय तिथे स्पर्धा नियोजन केलेलंच माणूस नाही आहे, म्हणजे माझ्या मावशीने स्पर्धा नियोजन केली होती आणि ती जाऊन झोपली. तर नवऱ्या मुलाची आई होती, म्हणजे लग्नामध्ये वगैरे गोंधळात झोप कंप्लीट होत नसते, त्यामुळे ती वैतागली होती आणि जाऊन झोपली ती पूर्ण, म्हणजे संगीत खुर्ची खेळेपर्यंत थांबली नाही, झोपली ती लगेच. आणि या पॅन्टीमुळे तर मोठा जोकच झाला, म्हणजे खूप हसलो पॅन्टीमुळे, तर एवढं हसलो ना, तर तुम्ही पण हसले असाल नक्की, कारण पहिल्यांदा पॅन्ट गळ्यात घालून सत्कार बघितला मी तरी. <laughs> जोक्स पार्ट, म्हणजे हा क्षण परत येत नसतो. हसायला एक मौका मिळाला आणि एन्जॉय, फुल एन्जॉय झालं. पॅन्टीमुळे जास्त एन्जॉय झालं आणि सगळे आपलीच घरचीच माणसं होती, बाहेरचं कोणी नव्हतं, त्यामुळे सगळे एन्जॉय करत होते. आणि तिथे वयस्कर बायका पण बसल्या होत्या, माझी आजी होती आणि मावशीच्या नंदा होत्या, त्या पण खूप हसत होत्या. असं नाही की पॅन्ट कशाला घालताय वगैरे असं कोणी काय बोललं नाही, कारण मजा मजा मस्ती चालली होती आमची सगळी आणि खूप मजा केली.
खूप मजा केली. आणि अशा लग्न कार्यक्रमातच मजा येते, सगळे एकत्र येतो ना, त्यामुळे खूप मजा येते. आणि ही आहे ज्योती, ती बोलते मला <laughs> असंच मला प्राईज आहे, मला पॅन्टीने सत्कार नका करू. <laughs> ते थोडंसं ऑकवर्ड वाटत होतं तिला, त्यामुळे.
ए माझा फोटो काढ
ए पिशा एकदा घाटेल आणि का कॉलेजच्या
फोटो काढ
ते काढून
मामा व्हिडिओ उसने
एक घाबरतीस ना उद्या युट्यूब वरती
कॅमेरामॅन फोकस करो, फोकस
आमचे फोटोग्राफर
जल्दी फोकस करा.
घालून घेतली.
श्रीपाद यांनी
घालून घेतलो.
फोटो काढा.
आता कुणाची पॅन्ट मागू?
व्यवस्थित व्हिडिओ निकाल काढावे.
पैसे द्या तिचे. ए तुझी बहीण पैसे दे.
तुझा किती तुझा
स्पर्धक नाराज नाही होणार.
ए बक्षीस द्या रे तिथलं.
देवाची प्राप्ती बक्षीस.
थांब घे आता. बाबू नको नको भेटू.
कॅमेरामॅन फोकस करो.
ए हे ना श्रीफळ.
फोटो काढ. होय होय.
तेच श्रीफळ सगळं
ए कस
<laughs>
हे धर तुमचं ठेवून घ्या. मुद्दाम तुम्हाला छोटा दिला.
ए स्पर्धा का बरोबर नाही.
मुद्दाम तुम्हाला छोटा दिला.
ते वापस यायचं पॅन्ट.
जबाबदारी घेतला
आता की झाले एकदा.
आता देतील ते.
नारळ पॅन्ट वापस द्यायचं मग. थांबा थांबा हो जरा.
नाही नाही, उद्या त्यांची शेताकडे होते.
ए
ए, काढू नको, काढू नको.
पॅन्ट दाखवणे, पॅन्ट माझी आहे ती.
उद्या युट्यूब वर देणार आहे ते.
स्माइल स्माइल,
ज्योती, ज्योती,
सबस्क्राईब केली.
व्हिडिओ नक्की बघा.
पॅन्ट गेली
शेअर झाला.
ए उद्या कुणाची ए पॅन्ट रिटर्न नाही हो.
हा ठीक आहे, उद्या करा.
ए
पॅन्ट रिटर्न नाही.
बघ.
पॅन्ट नाही मिळाली तरी चालेल, पण फोटो पक्का येणार.
अहो, असं काय?
हे गप जरा एक मिनिट बस.
असं घाल, असं राहू दे.
नाही मामा, पहिला भेटेल बसत, हे बरोबर वाटत नाही. हा, हे ओके.
राहू दे, राहू दे.
ए, श्रीफळ द्या तिला पण.
श्रीफळ,
ही बघ आपलं काम. पहिलाच आवडत होतं बरं होतं.
पाकळी.
तर ही आहे अमिषा. ती मगाशी ज्योती सांगितली तिची छोटी बहीण. तर हिला तर स्पेशली छोटी खुर्ची देऊन <laughs> हिचा मस्त असा हे केला. तर ही म्हणत होती मी पॅन्टीने नाहीच करणार, दिली तर पॅन्ट मी घरी घेऊन जाईन. <laughs>
विषय नाही का ते फुलाची पाकळी उचलते ना.
हे नाही नाही.
ते राहिल्याशिवाय बक्षीस नाही हो मामा.
हा, थांब की.
ए, थांबा मामा, दाखवा फुलाची पाकळी दाखवा.
बक्षीस नाही. होय, पहिलाच आवडत होतं तर बरं होतं.
तर तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडलाच असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.